जे सातारा जिल्ह्यातले प्रांतिकचे प्रभारी श्रीरंग नाना चव्हाण, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव, नरेश देसाई, सर्व तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि उपस्थित पत्रकार बंधूंनो, विधानसभेच्या निवडणुकीनंतर आपण पहिल्यांदाच भेटतोय. आज आम्ही एक कार्यकारिणीची बैठक ठेवलेली आहे. त्यामध्ये मग सातारा जिल्ह्यामध्ये एक मेळावा जिल्ह्याचा घ्यावा अशी एक सूचना मी त्यामध्ये प्रस्ताव ठेवणार आहे. त्यातून जर काही तारीख ठरली तर तो मेळावा मी साताराला घेणार आहे. मी माझ्या दक्षिण कराड मतदारसंघामध्ये येत्या 18 तारखेला एक विस्तृत मेळावा घेणार आहे. काल मी दक्षिण कराडच्या प्रमुख कार्यकर्त्यांची, 200 कार्यकर्त्यांची बैठक घेतली आणि त्यामध्ये प्रांतिकने जो कार्यक्रम दिलेला आहे, विशेषतः सह्याची मोहीम घेण्याचा, त्याबद्दल माहिती दिली. त्याची माहिती आम्ही आमच्या कार्यकारिणीमध्ये देखील आम्ही त्याची चर्चा करणार आहे की प्रांतिकनं आणि AICCनी EVMच्याबद्दल आणि पेपर बॅलेटमध्ये पुढच्या निवडणुका घेण्याबद्दलचं स्वाक्षरी मोहीम राबवायचा निर्णय घेतला, त्याची माहिती आम्ही आज कार्यकारिणीमध्ये देणार आहे, तो कार्यक्रम करणार आहे. निवडणुकीनंतर मी पहिल्यांदाच सातारला आपल्याला भेटतो इथं. निवडणुकीमध्ये माझा पराभव झाला, एक निकाल सगळा अनपेक्षित होता आणि ठीक आहे, तो आता मान्य करून आम्ही पुढं जायचं ठरवलेलं आहे. परंतु तुम्हाला विशेषतः पत्रकार बंधूंना तुम्ही जे काही सहकार्य केलं निवडणुकीत केलं आणि गेल्या 10 वर्षात मी मुख्यमंत्री पदावरून खाली आल्यानंतर आमदार म्हणून काम करताना तुम्ही सर्वांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल तुमचे व्यक्तिशः धन्यवाद व्यक्त करतो. काही 10 वर्षात काही दोन काही चुका काय झाल्या असतील तर सगळे विसरून जा आणि पुन्हा आपण काम करूया. आम्ही कन्स्ट्रक्टिव्ह ऑपोजिशन, आम्ही रचनात्मक विरोधी पक्ष म्हणून काम करणार आहोत. मी करणार आहे. मी पूर्णपणे आता पद जरी काही नसलं तरी लोकांच्यामध्ये मी असणार आहे. लोकांचे प्रश्न घेऊन सरकारला धारेवर धरण्याचं काम आमचं जे आहे ते मी करणार आहे. 2-3 गोष्टी आहेत. आम्ही 2 दिवस प्रांतिकच्या बैठका घेतल्या. एक दिवस विजयी उमेदवारांचा सत्कार आणि ज्येष्ठ नेत्यांच्याबरोबर चर्चा आणि दुसऱ्या दिवशी सर्व उमेदवारांची चर्चा आम्ही मुंबईमध्ये केली. त्याबद्दल समाधान म्हणण्यापेक्षा विश्वासार्हता दाखवली. ते निवडून आलेल्यांनी सुद्धा सांगितलं की आमचं एवढं कमी मार्जिन शक्यच नाही. तर ते प्रत्येकाने आपापली मतं मांडली. त्यातून मग असं ठरलं की या पुढच्या निवडणुका आम्हाला आमचं विश्लेषण आणि आमचं आत्मपरीक्षण तर करावंच लागेल. दिल्लीलाही CWCची मिटिंग झाली, त्यामध्ये काही निर्णय घेतले गेले. पण एक गोष्ट निश्चित आहे की ज्या घटना मार्कवाडीमध्ये झाल्या, लोकांनी तिथे या निवडणुकीच्या निकालावर एक आश्चर्य व्यक्त करत, अविश्वास व्यक्त करत एका प्रकारे पेपर बॅलेट घेण्याचा प्रयत्न केला. माझ्या मतानं मार्पकवाडीला तिथल्या ग्रामस्थांनी जे केलं ते ग्रामसभा होती. नागरिक म्हणून त्यांना अशा प्रकारे सभा घेण्याचा संपूर्ण अधिकार आहे. तिथे शासनानं जी दडपशाही करून खटले भरणं, लोकांना धमक्या देणं की तुमच्या मुलांना आम्ही जर खटला भरला तर तुम्हाला कॉलेजला ॲडमिशन मिळणार नाही, नोकरीमध्ये त्याचं रेकॉर्ड खराब होऊन जाईल, म्हणून करू नका, तरीही अनेक लोकांच्यावर खटले भरले गेले. मला वाटतं हे ब्रिटिश काळामधले दडपशाहीपेक्षा वाईट आहे. हा नागरिकांचा मूलभूत आणि प्राथमिक अधिकार आहे की ग्रामसभा घेणं, एकत्र बसणं आणि काही निर्णय घेणं. आता शासनानं आणि मुख्यमंत्र्यांनी, आता त्यांच्याकडे बहुतेक गृह खातं पण येईल असं वाटतंय, मुख्यमंत्र्यांनी आम्हाला पहिल्यांदा सांगितलं पाहिजे की त्यातल्या लोकांनी कुठला कायदा मोडला. आता याकरता कोर्टात जायला पाहिजे का? माझं स्पष्ट मत आहे, कोर्टाच्या काही संबंध नाही. हा विषय एक नागरिक म्हणून तिथल्या लोकांचा, एक नागरिक म्हणून माझा, एक नागरिक म्हणून नानांचा किंवा डॉक्टरांचा हा नागरिक म्हणून अधिकार आहे आणि आमचा विषय फक्त निवडणूक आयोगाशी आहे. सुप्रीम कोर्टाच्यामध्ये कुठेही प्रश्न येत नाही, हायकोर्टाचा प्रश्न येत नाही. जर निवडणूक आयोगाला हायकोर्टात जावं लागलं तर त्यांनी जावं, आम्ही बिलकुल जाणार नाही, म्हणजे मी तरी जाणार नाही, पक्ष काय ठरवलं माहिती नाही. हा सगळा विषय काय आहे तर निवडणूक आयोगाचं कर्तव्य, घटनात्मक कर्तव्य हे free and fair election conduct करणं, पारदर्शक निवडणुका घेणं, ज्या आणि अशी प्रक्रिया राबवणं की ज्या प्रक्रियेवर प्रत्येकाचा विश्वास असेल. आज या प्रक्रियेवर लोकांचा विश्वास राहिलेला नाही. आता किती टक्के लोकांचा विश्वास आहे, कितीचा नाही, यात मला जायचं नाही, पण जरी एका व्यक्तीचा विश्वास नसेल तरी निवडणूक आयोगाने त्याची गंभीर दखल घेतली पाहिजे. जर्मनीमध्ये एक व्यक्ती कोर्टात गेला, हे इलेक्ट्रॉनिक पद्धत बंद करा म्हणून. कोर्टाने सगळे पुरावा ऐकले, सगळे दोन्ही बाजू ऐकल्या, शेवटी निवडणूक आयोगाला निर्देश दिला की बिलकुल इलेक्ट्रॉनिक पद्धत बंद करा. माझा नागरिक म्हणून जो अधिकार आहे तो निवडणूक आयोग दडपू शकत नाही आणि विशेषतः कोर्टाची भीती दाखवून किंवा पोलीस यंत्रणेची भीती दाखवून बिलकुल दडपू शकत नाही. जेव्हा आम्ही या यंत्रणेवर गैरविश्वास दाखवला किंवा आमचं समाधान झालं नाही असं म्हटलं, त्यावेळेला निवडणूक आयोगाने तुमच्यावर कारवाई करून सांगितलं. त्यावेळेला लगेच मी सांगितलं की कारवाई करते माझ्यावर पहिल्यांदा करा कारवाई, किंवा तिथं पवारसाहेब तिथं चाललेत मार्केट पडलं त्यांच्यावर कारवाई करा. म्हणजे ही अक्षरशः ब्रिटिश काळापेक्षा एक गंभीर हुकुमशाही आहे.
आता प्रश्न काय आहे की आम्ही ह्या खोलीमध्ये काँग्रेस पक्षाचे सगळे माणसं बसून आमचा कोणाचाच विश्वास नाही. इलेक्ट्रॉनिक वोटिंगमध्ये काही भानगड झाली का नाही झाली, ठीक आहे, त्यामध्ये मला जायचं नाही. माझी 2019ची क्लिप चालवली की मी त्यांना म्हटलेले की हॅक होऊ शकत नाही. आता हा टेक्निकल विषय आहे. तर मला जी समज आहे त्यामध्ये मी म्हटलं हॅकचा अर्थ माझ्या दृष्टीने असा आहे की निवडणूक झाली, मशीन सील झाली, मशीन गोडाऊनमध्ये ठेवली, नंतर मग कुणीतरी मोबाईल फोननी किंवा उपग्रहातून सिग्नल ठेवून तो निकाल बदलेल का, तर ते होत नाही. कारण माझ्या माहितीप्रमाणे मी जेव्हा केंद्रीय मंत्रालयात होतो तेव्हा मी थोडी माहिती घेतली होती, तर त्या मशीनमध्ये आमच्या काळामध्ये जे मशीन होतं त्यामध्ये कुठलीही ट्रान्समीटर रिसिव्हरची चिप नाही आहे. रेडिओ रिसिव्हर आपल्या फोनमध्ये जसा रेडिओ रिसिव्हर असतो की विद्युत लहरी येतात आणि त्या ग्रहण केल्या जातात आणि विद्युत लहरी सोडल्या जातात बाहेर, ट्रान्समिटर रिसिव्हर असतो, तसा त्यामध्ये नाही आहे. तर बाहेरून उपग्रहांनी किंवा मोबाईल फोननी बदल करता येईल का, तर येणार नाही. परंतु याचा अर्थ की मुळातच मशीनचं डिझाईन करताना त्यामध्ये जे सॉफ्टवेअर आहे त्यामध्ये काही दोष आहे का नाही हे कोणी सांगू शकत नाही. आणि म्हणून मी दोन मागण्या केल्या. पहिली मागणी मी केली की तुम्ही एक 10, 15, 20 मशीन सगळा सेट जो संच जो आहे 3-4 मशीन्सचा, असे 10-15 संच तुम्ही लोकांना द्या आणि आंतरराष्ट्रीय ज्युरी, म्हणजे आम्हाला द्या असं म्हणत नाही मी, तर आंतरराष्ट्रीय ज्युरी एक्सपर्टशी, इंजिनियरशी त्यामध्ये त्यांना सगळं तपासू द्या, त्यांना सर्किट डायग्राम द्या, त्यांना सॉफ्टवेअरचा सोर्स कोड द्या, त्यांना सगळं मशीन द्या आणि त्यातून त्यांना अभ्यास करू द्या. आज भारतामध्ये लोकशाही जिवंत राहिली पाहिजे हे फक्त भारतीय नागरिकांचं म्हणणं नाही आहे, तर जगातल्या प्रत्येक नागरिकाचं, कारण भारत सर्वात मोठी लोकसंख्येचा देश आहे, सर्वात मोठी लोकशाही आहे आणि ती लोकशाही जर कोलॅप्स झाली तर रशिया, चीन नंतर भारत, तर मग जगातच लोकशाही टिकेल का नाही यावर संभ्रम निर्माण होतो. त्यामुळे जगातल्या नागरिकांचा भारतातली लोकशाही ही सुदृढ असावीत, रोबस्ट असावीत, मजबूत असावीत अशी त्यांची इच्छा आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारचं आंतरराष्ट्रीय टेक्निकल इंजिनियर्सला जर आपण करून एक ज्युरी केला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही निपक्षपाती ही अभ्यास करा आणि यामध्ये काही दोष नाही असं सांगा, ही आमची पहिली मागणी. एक निवडणूक आयोग काही करणार नाही, कारण आत्ता देखील आम्हाला जेव्हा कोर्टातनं वगैरे काही आदेश येतात तेव्हा म्हणतात लांबून बघा, हात लावायचं नाही. असं कधी तपासली जाते की फार कॉम्प्लेक्स मशीन आहे ते. आणि त्यामुळं अजूनही आमची मागणी आहे की तुम्ही ही तपासायला द्या, आम्हाला द्या असं म्हणत नाही मी, काँग्रेस पक्षाला द्या असं म्हणत नाही, तर तुम्ही आंतरराष्ट्रीय इंजिनियर्सच्या ज्युरीकडे द्या आणि त्यांना सांगा की तुम्ही निपक्षपाती याची अभ्यास करा, आमचं मशीन फुलप्रूफ आहे, डिझाईन चांगलं आहे, यामध्ये काही टॅम्परिंग होऊ शकत नाही किंवा यामध्ये मॅलवेअर ज्याला म्हणतात, म्हणजे काही असा वेगळा कोड नाही आहे की ज्यातून काहीतरी गडबड होईल.
तर त्यामुळं ही पहिली मागणी ते करणार नाही. दुसरी मागणी माझी आहे, ते तुम्ही करत नसाल तर पर्यायी महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 100% VVPATची चिठ्ठ्या मोजा. 100%. 1.25 लाख का किती आहेत मला माहीत नाही, म्हणजे 5% 10% आम्ही पूर्वी म्हणतो, आता आम्ही म्हणतो 100% मोजा. आपण पूर्वी बॅलेट पेपरमध्ये काय करत होतो तर हाताने शिक्का मारत होतो आणि ती चिठ्ठी हातात घेऊन आपण पेटीत टाकत होतो. त्या चिठ्ठ्या मग तुम्ही 10 वर्ष ठेवल्या तरी त्या चिठ्ठ्या तशा राहत होत्या. आता काय होतं, बटन दाबलं की ते मशीन चिठ्ठी छापते आणि ती चिठ्ठी खाली पडताना आपण बघतोय. म्हणजे VVPATमध्ये बहुतेक सगळ्या खऱ्या चिठ्ठ्या पडलेल्या आहेत. तुम्ही मोजल्या तर मशीनचा आकडा आणि VVPATचा आकडा जर मॅच झाला, तुम्ही आता फक्त 5 मशीनबद्दल करताय. आमचं म्हणणं आहे 100% करा. म्हणजे मॅच झालं सगळे 100% तर सगळा विश्वास संपून बसेल सगळ्या, तर सगळे विरोधक गप्प होतील आणि मग या प्रक्रियेमध्ये काही दोष नाही असं सिद्ध होईल. आता हे करणं काय थोडे दिवस लागतील, 15 दिवस महिनाभर लागेल. खर्च येईल का नाही माहीत नाही, कारण तेच अधिकारी मोजणार आहेत. आणि आला खर्च तर किती येईल खर्च? आज इलेक्शन कमिशनने या निवडणुकीमध्ये 800 कोटी जप्त केले, म्हणजे किती खर्च झाला? आणि तो पैसा कुठला? तर शेवटी जनतेचा पैसा होता ना. तो जरी सत्ताधारी पक्षाने वाटला असला, मतं विकत घ्यायला, तो पैसा कुठला होता? त्यांच्याकडे काही छापखाना तर नाही आहे, आम्हाला माहिती नाही की त्यांनी काही छापखाना काढला का काय. मग तो कुठला पैसा होता? मग तुम्हाला आता ह्या चिठ्ठ्या मोजायला खर्च आला तर काय बिघडलं? माझी मागणी आहे की खरंच तुम्हाला जर निवडणूक प्रक्रियेमध्ये, इलेक्ट्रॉनिक मशीनच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये विश्वास जनतेचा निर्माण व्हावा किंवा जे शंका आहे ती शंका समाप्त व्हावी असं वाटत असेल तर 100% मोजणी करा. आता इतर लोक काही इतर करतात. आता त्यामध्ये मला वाटतं पवारसाहेब काही बारकं पडत चाललेले आहेत, तिथं आता आंदोलन करायला पाहिजे. आणि त्यामुळं मला वाटतं की सरकारला या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन पद्धतीनं काय लपवायचं आहे? मार्केटवाडीमध्ये जर पोल झाला असेल तर तुम्ही काय काय तुम्हाला कशाची भीती आहे? किंवा मी जी मागणी करतोय की 100% VVPAT तुम्ही मोजा, तुम्ही मोजायला काय अडचण आहे? पैसे लागतात, वेळ लागेल, सरकारी नोकरांचं इतर काम आहे म्हणून ते त्याला काय होणार नाही. 2 दिवसात चिठ्ठ्या मोजून होतील, मग का करत नाही? तुम्हाला काय लपवायचं काय हे जनतेच्या मनामध्ये संशय आलेला आहे आणि तो चांगला नाही. त्यामुळं मग जर मशीन ही जी निवडणुकीची प्रक्रिया जर कॉम्प्रोमाइज झाली, त्या निवडणुकीच्या इलेक्ट्रॉनिक मशीनच्या माध्यमातून जी आपण प्रक्रिया राबवतोय त्याबद्दल जर प्रचंड मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं तर मग ही लोकशाही आहे का? उद्या लोक म्हणतील की तुम्ही जर निर्णय कुठलाही निर्णय कसाही लावणार असेल तर मग निवडणुकीमध्ये आम्ही भाग कशाला घ्यायचा? त्यामुळे हा अतिशय गंभीर मुद्दा आहे. जो काही पक्ष निर्णय घेईल आणि महाविकास आघाडीचे सगळे नेते बसून निर्णय घेतील तो आम्ही राबवू. मी व्यक्तिगत पातळीवर ह्या 2 मागण्या मी केलेल्या आहेत.
त्या आपल्यासमोर मांडलेल्या आहेत. तर बाकी आमचं अंतर्गत विश्लेषण आहे. काही लोक लाडक्या बहीण योजनेबद्दल तक्रार करतायत, पण त्यामध्ये आमची काही तक्रार नाही, कारण आम्ही कर्नाटकमध्ये ही योजना राबवलेली आहे. पण या योजनेमुळं हमखास निकाल लागतो असं नाही, कारण पहिल्यांदा मुळात काँग्रेस पक्षानं ही लाडकी बहिणीचे थेट पैसे ट्रान्सफर करायची योजना आसाममध्ये राबवली, पण आसाममध्ये आम्हाला काही त्याचं यश आलं नाही. त्यामुळे ह्याचं यश येतंच वगैरे हे काही 100% खरं नाही आहे. पैसे भरपूर वाटले गेले, दुर्दैवी आहे. यापुढे सामान्य माणसाला निवडणूक प्रक्रियेमध्ये लोकशाहीमध्ये भाग घेता येणार नाही आणि निवडणूक आयोगाने संपूर्णपणे यामध्ये अपयशी ठरलेलं आहे. आणि निवडणूक आयोग दुर्दैवानं घटनात्मक तरतूद आहे आणि आपल्या घटनेमध्ये ती तरतूद केली आहे. म्हणजे ज्याप्रमाणे सुप्रीम कोर्ट आहे तशाच प्रकारे निवडणूक आयोग आहे, स्वायत्त संस्था आहे. पण आता मोदींनी निवडणूक आयुक्त निवडायचा कायदा बदलल्यानंतर ती सरकारचा एक खातं झालेलं आहे आणि ते सरकारी खात्यासारखं ते वागले. जसं पोलीस खातं वागलं किंवा प्रशासन वागलं तसं ते निवडणूक आयोग त्याच पद्धतीने वागलं, कारण त्याची निवडच मुद्दाम नरेंद्र मोदींनी अशी केलेली आहे. तर यामध्ये निवडणुकीमध्ये आता आज काही महाविकास आघाडीच्या काहीतरी 46 आमदारांनी निर्णय घेतला, आम्ही शपथ घेणार नाही. आज पुन्हा घेणार आहेत का नाही मला माहिती नाही. पण त्याची टेक्निकल बाब अशी आहे की शपथ जरी 5 वर्ष नाही घेतली तरी तुमची आमदारकी रद्द होत नाही. तुम्हाला सभागृहात जाता येतं, सभागृहातसुद्धा जाता येतं, सगळ्या बाकीच्या कामांमध्ये काम करता येतं, फक्त तुम्हाला सभागृहात बोलता येत नाही तर शपथ नाही घेतली तर. आता प्रश्न असा आहे की तुम्हाला विरोधी पक्ष नेता नाही, तुम्हाला बोलायचा अधिकार राहणार नाही, काही नाही. मग आता तिथं शपथ घेऊन तिथं कामकाजात भाग घ्यायचा का नाही घ्यायचा हे तिथले नेते, तुमचा विधिमंडळ पक्ष ठरवेल. पण तरतूद अशी आहे की लोकसभेची तरतूद मला माहिती आहे, अकाली दलाचे एक खासदार निवडून आले होते, तर त्यांनी 5 वर्षे शपथ घेतली. ते ऐकायचे काय चाललं निघून जायचे आणि त्यामुळं त्यांना सगळे पगार भत्ते सगळे चालू होते, फक्त बोलता येत नव्हतं. तर ठीक आहे, तर निर्णय हा आमचे विधिमंडळ पक्ष MVAचे मिळून घेतील काय करायचं ते. पण आज खरं म्हणजे हा जो निकाल लागलेला आहे, म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये आम्हाला 65% जागा मिळाल्या आणि आता 15% आल्या. एवढा फरक 4 महिन्यात होतो, याला सगळ्यांनी गंभीरपणे विचार करण्याची गरज आहे. आणि या निवडणूक प्रक्रियेमध्ये जे प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे त्याकरता काही उपाययोजना करणे ही सरकारची जबाबदारी आहे. निवडणूक आयोग आणि सरकारमध्ये आम्ही आता काही फरक करत नाही, कारण ते सरकारच आहे.
त्यांची जबाबदारी आहे आणि ते करणार नसतील तर मग लोकशाही संपली असं अधिकृतपणे घोषणा करावी लागेल. आपल्या देशात नाही राहिलेली. आणि विशेषतः मातपकवाडीसारखी घटना घडती ही ब्रिटिश राजवटीत पण मध्ये कधी घडली नव्हती. आज तिथं स्वातंत्र्य सैनिकांना आंदोलन करायचा अधिकार होता. आज इथं तुम्ही दडपशाही इतक्या प्रमाणे पोलीस कारवाई करताय. हैदराबादमध्ये पोलीस कारवाई केली तशी तुम्ही पोलीस कारवाई करताय. त्यामुळं लोकसभेमध्ये संविधान बचावाचं आंदोलन झालं, पण संविधान आता संपून टाकलेलं असं अधिकृतपणे लागेल, कारण लोकशाही हा संविधानाचा आत्मा आहे. लोकशाहीचा गळा घोटला तर मग हे संविधानाचा ढाचा राहिला आहे, त्यामध्ये आत्मा नाही राहिला आणि लोकशाही संपलेली आहे. त्यामुळं मला वाटतं हा अतिशय गंभीर विषय आहे. आता मी बाकी विषय घेणार आहे आणि ठीक आहे, कार्यकर्ते सगळे नर्वस आहेत, त्यात काही शंका नाही, पण त्यामध्ये पुन्हा हा विचार जपायची जबाबदारी आमची आहे. दुसरं कोणी आमच्यावर येईल न येईल मला माहिती नाही, पण काँग्रेस पक्षाची जबाबदारी आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा विचार आहे. इथं डावा पक्ष खूप मोठ्या प्रमाणात 1947 पूर्वी काम करत होता आणि तो फुले शाहू आंबेडकरांचा विचार हा जपण्याची जबाबदारी काँग्रेस पक्षाची आणि आम्ही ते काम करत राहणार. धन्यवाद. काय
बाबा, पण विरोधक म्हणून तुम्ही आत्ता जे बोलताय, तर एक विषय असा होता की लोकसभेला जो निकाल लागला होता त्यावेळी मात्र EVM बद्दल काही बोललं गेलं नाही असं म्हणलं जात आहे आता विरोधक यांच्याकडून, आणि आत्ता मात्र विधानसभेच्या निकालानंतर तुम्ही हे सगळं बोलताय. लोकसभेच्या निकालावर तुम्ही समाधानी होता, मात्र आता विधानसभेच्या बाबतीत
नाही बा, कुठल्या निवडणुकीमध्ये काय करायचं त्या सत्ताधारी पक्षाचा प्रश्न आहे. आज त्यांनी दोन निवडणुका घेतल्या, हरियाणाची जर जम्मू काश्मीरची. जम्मू काश्मीरमध्ये आघाडी सरकार होतं, काँग्रेस नव्हतं, तिथं त्यांची येण्याची शक्यता नव्हतीच तिथं, त्यामुळे ते झालं. हरियाणामध्ये त्यांना पाहिजे होतं तसं झालं. इथं झारखंडमध्ये देखील काही आघाडी सरकार होतं, तिथं हेमंत सोरेन होते, त्यांना तुरुंगात टाकल्यामुळे ते निवडून येणार होते. तर तिथं तरी केला असेल प्रयत्न, नाही असं नाही, पण प्रश्न असा आहे की आम्ही बोलो अगर न बोलो, हे काय हा विरोधी पक्ष म्हणून आमचा बोलायचा न बोलायचा अधिकार आहे, पण आज सामान्य जनतेचा या प्रक्रियेवर विश्वास आहे का हा खरा प्रश्न आहे. आज मातपकवाडीच्या कार्यकर्त्यांनी एक ग्रामसभेसारखा काही प्रकार केला, तुम्ही दडपून टाकायचं काय कारण आहे? कशाची भीती वाटते हा खरा प्रश्न आहे. सरकारला कशाची भीती वाटते? मी मागणी करतो की तुम्ही सगळे VVPAT मोजा, कशाला भीती वाटते तुम्हाला? त्यामुळं निवडणूक EVMच्या प्रक्रियेवर कायमस्वरूपी लोकांचा विश्वास निर्माण झाला की बघ आम्ही निवडणुका घेतल्या आणि खरोखरीच तुम्हाला मतं पडली नाही, का नाही करत तुम्ही? तर त्यामुळं आम्ही काय करतोय हा प्रश्न नाही, या देशातली लोकशाही जिवंत आहे की नाही हा खरा प्रश्न आहे.
100% VVPAT मोजण्याची मागणी महाविकास आघाडी करणार का? जशी
मी केली आहे. मी आमच्या लोकांना सांगून समजेल की मी का केली आहे. आता ते मान्य करतील का नाही ते त्या आमच्या नेत्यांचा प्रश्न. पण मी वैयक्तिक माझ्या दृष्टीने मागणी केली 100% आणि माझ्या मतदारसंघापुरती पण महाराष्ट्रातली.
आगामी काळात महाराष्ट्राची वाटचाल हुकुमशाहीकडे चालली आहे असं तुम्हाला वाटत नाही का?
आघाडी काळात का हां, वाटचाल चाललेली नाही, झालेली आहे.
आगामी काळात.
हुकुमशाही आलेली आहे, आता आणखी वाटचाल करायची काही गरज नाही.
बाबा, विरोधक प्रभावी असू नये यासाठी अशा पद्धतीचं ही झालंय का, असं काय वाटतं?
आता बघ, का त्यांनी केलं हे मी काय सांगू शकणार नाही, कारण ते आता त्यांच्यावर आहे. परंतु काँग्रेसमुक्ताची योजना घोषणा कोणी केली आणि काँग्रेसमुक्त म्हणजे विरोधी पक्षमुक्त आणि एकपक्षीय आघाडी किंवा सोयीस्कर विरोधक ठेवायचे आणि मग आपण सरकार चालवायचं, ही त्यांची त्यांनी अघोषित नाही तर घोषित केलेलं धोरण आहे त्यांनी आणि त्या दिशेने ते चाललेले आहे.
मारकडवाडी जी आहे त्या गावामध्ये आता शरद पवार पण आज भेट देत आहेत. काय असं इथनं पुढच्या काळामध्ये त्यांना किती सपोर्ट राहील असं त्या
आता त्यांनी जर तिथे दडपशाही इतकी केली तर शरद पवारच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे त्यांनी, कारण सगळ्याच्या सामान्य नागरिकांच्या तुम्ही खटले भरलेत, नेत्यांच्यावरही भरा खटले. पण ही हुकुमशाही आहे, दुसरं काय.
पण तुम्ही जशी मागणी करताय तशी तुम्ही सगळी जणांची एकत्र मिटिंग करून एकत्र मागणी करणार का VVPAT काउंटिंगची?
नाही, आम्ही आत्ता काय केलं आहे, पक्षाने एक निर्णय घेतला आहे की पुढच्या निवडणुका पेपर बॅलेटवर हा निर्णय आमचा झाला आहे, त्याची आम्ही अंमलबजावणी करतो आहे. आता सह्याची मोहीम आम्ही राबवलेली आहे. हा एक निर्णय झाला. पुढचा निर्णय काय होतं बघू. मी आमच्या नेत्यांना कन्व्हिन्स करेन की हे का करणं गरजेचं आहे.
विरोधकांनी या निकालाबाबत आत्मपरीक्षण केलं पाहिजे, काहीतरी शिकलं पाहिजे, असं एक त्यांच्याकडून आता सत्तेत जे आहे त्यांच्याकडून बोललं जात आहे.
जनतेची
नाही, नाही, त्यांनी बोलायचे कारण नाही, आमचं आम्ही करणारच. प्रत्येक निवडणुकीनंतर काँग्रेस पक्ष एक चौकशी समिती नेमतो. मध्य प्रदेश निवडणुकीनंतर मी माझ्या अध्यक्षतेखाली चौकशी कमिटी होती, तर ते आम्ही करणारच आहे. ते त्यांनी सांगायची काही गरज नाही मला.
जनतेची दिशाभूल करू नका हे असं देखील फडणवीस म्हणतात. जे विरोधकांनी जे जे टीका केली शरद पवार.
नाही, दिशाभूल नाही आहे, पण मला वाटतं त्यामध्ये माझं प्रामाणिक त्याच्याबद्दल मला सांगायचं की दिशाभूल नाही आहे. विश्वास संपादन करण्याची जबाबदारी सरकार आणि निवडणूक आयोगाची. सरकार आणि निवडणूक आयोग एकच आहे, वेगळं नाही आता. पूर्वी होतं पण आता नाही आहे. त्यामुळे ही सरकारची जबाबदारी की जी प्रक्रिया तुम्ही राबवताय त्याच्यावर लोकांचा विश्वास बसला पाहिजे. आहे का विश्वास? तुम्हाला जर असं म्हणायचं असेल की नाही एकालाही त्यामध्ये गैरविश्वास नाही आहे, सगळ्यांचा विश्वास आहे, सगळं योग्य झालं, तर आमची काय हरकत नाही.
शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या अनुषंगाने जे सुप्रीम कोर्टामध्ये जे सुनावणी चालू होत्या, म्हणजे पक्षांतर्गत बंदी कायद्याच्या अनुषंगाने त्यांच्यासमोर जे सुनावणी सुरू होते ते चंद्रचूड आता रिटायर झाले, तर त्या खटल्याचं भवितव्य काय राहील आता नेमकं?
त्यामध्ये मी जाहीर स्टेटमेंट केलं होतं पुण्यामध्ये की चंद्रचूड यांनी लोकशाही बळकट करण्याची त्यांना संधी असताना त्यांनी अत्यंत सुवर्णसंधी गमावली. पण मला वाटतं की आता ते माजी सरन्यायाधीश आहेत, आम्हाला त्यांचा आदर आहे, त्यामुळे फार जास्त तोंडातून एखादा चुकून जास्त शब्द जाईल मला काय बोलावं मला माहीत नाही, पण त्यांनी खरं म्हणजे लोकशाहीचा खून करण्यामध्ये त्यांनी सहकार्य केलं असं म्हणावं लागेल. हा निर्णय द्यायला पाहिजे होता. त्यांनी एका पत्रकार परिषद सांगितले आम्ही इतके तास काम केलं आणि तितके खटले केले. जो लोकशाहीकरता सर्वात महत्त्वाचा या देशाच्या इतिहासामध्ये खटला होता त्यावर तुम्ही न्याय दिला नाही. देशाच्या इतिहासामध्ये सर्वात मोठा खटला होता पक्षांतर बंदी कायद्याचा, त्यावर तुम्ही निर्णय दिला नाही, मुद्दाम नाही दिला नाही. हे सरकार बेकायदेशीर सरकार 2.5 वर्ष 2 वर्ष तुम्ही चालवलं, चालू दिलं, कोण त्याला जबाबदार आहे? आणि आता या निवडणूक प्रक्रियेमध्ये माझं प्रामाणिक मत आहे की सुप्रीम कोर्टाला काही घेणं देणं नाही. आमचा हा विषय एक नागरिक म्हणून आमचा निवडणूक आयोगाशी आणि सरकारशी आमचं डायलॉग आहे. आपल्या घटनेप्रमाणे आपण 3 स्तंभ म्हणतो आपण, न्यायपालिका, कार्यपालिका आणि विधिमंडळ. ते आणि चौथा स्तंभ म्हणजे नागरिक. सगळे ज्याच्याकरता हे सगळं आपण हे केलेलं आहे. नागरिक म्हणून आम्ही मागणी करतो निवडणूक आयोग स्ट्रोक सरकार, कारण निवडणूक आयोग सरकारचं एकच आहे. सुप्रीम कोर्टाचा काही संबंध नाही. जर निवडणूक आयोगाला सुप्रीम कोर्टात जायचं जातील ते, आम्ही कशाला जाऊ? आम्हाला सुप्रीम कोर्टाकडे न्यायच मागायचा नाही, आम्हाला निवडणूक आयोगाकडे न्याय मागायचा. त्यांनी दिला.
बाबा, फेरमतमोजणीला राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पैसे भरण्यात आलेले आहेत उमेदवारांकडून, तर यामध्ये काही म्हणजे त्यातून निष्पन्न काय होईल का, काय वाटतं तुम्हाला यातून?
बघा, मी नाही भरलेले. सांगतो का नाही भरले सांगतो मी. कारण काय झालं की माझ्या माहितीप्रमाणे, माझी कदाचित चुकीचीच माहिती असू शकेल, मी तो जजमेंट वाचलेलं नाही, सुप्रीम कोर्टात निकाल दिला आहे की तुम्ही 5% तुम्ही पैसे 50,000 रुपये प्रत्येक पेटीचे भरून तुम्हाला फेर करता येईल. काय करणार आहेत ते? तर ती पेटी जी ठरवली की ही पेटी मोजायची, हा उमेदवार सांगेल की आम्हाला अमुक अमुक पेट्या मोजायच्या आणि पैसे भरले 47,000 रुपये प्रत्येक पेटीचे. तर त्यामध्ये ते काय करणार माझ्या माहितीप्रमाणे की जे निकाल इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं असतील त्यामध्ये स्टोअर्ड आहेत, ते बॅटरी जिथं आहे तर ते निकाल पुसून टाकायचे, म्हणजे पुरावा नष्ट. आणि नंतर मग मॉक पोल घेणार, मशीनमध्ये काही खराबी नाही. मला त्याचा काही उपयोग नाही, मला काय त्याचा उपयोग नाही. त्यांना भरलेत पैसे ते भरले, तर त्यातून काही निष्पन्न होईल मला वाटत नाही. माझं म्हणणं VVPAT मोजा.
बाबा, ममता बॅनर्जींकडे इंडिया आघाडीचं नेतृत्व करण्याची क्षमता असं शरद पवारांचं एक विधान आहे, काय सांगाल याविषयी?
नाही बघा, अनेक नेत्यांच्याकडे क्षमता आहे, क्षमता हा वेगळा भाग आहे, पण मोठा पक्ष जिथं देशभरामध्ये फुटप्रिंट आहे, प्रत्येक राज्यात त्यांचे कार्यकर्ते आहेत, हा प्रश्न असतो ना. नुसतं क्षमता म्हणजे असणारे खूप नेते आमच्याकडे. आज उमर अब्दुल्लासारखा मुख्यमंत्री असलेला माणूस आहे, हुशार आहे, केंद्रीय मंत्री होते, मुख्यमंत्री होते, क्षमता बऱ्याच जणांच्याकडे आहे.
पवारसाहेब तर इतके सिनियर नेते आहेत, म्हणजे केजरीवाल दोन राज्यात त्याचे सरकार आहे, तर क्षमता असणे वेगळं आहे. शेवटी सर्व पक्षांनी मिळून जर काही निर्णय घेतला तर तो निर्णय योग्य ठरेल.
भाजप यावेळी जुन्या नेत्यांना बघून नवीन मंत्रिमंडळात संधी देत आहे नवीन चेहऱ्यांना.
जेव्हा होईल मंत्रिमंडळ तेव्हा आपण त्यावर बोलू नंतर.